या हरामखोरांनी शिवसेनेची गद्दारी केलीच. धनुष्यबाण अरे पेलून दाखव, माझं आव्हान आहे. मिंद्यानी आधी त्याची दाढी सांभाळता येते का बघावं आणि त्याच्यानंतर शिवधनुष्य उचलावं. या पाप्याला, या गद्दाराला नुसता गद्दार म्हणून सोडून नाही देता येणार.
आज उद्धव ठाकरे यांची जनसंवाद सभा ही संगमनेर येथे पार पडली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदे सोबत गेलेले शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांचा चांगला समाचार घेतला. शिंदेवर टीका करताना ठाकरे म्हणाले, या हरामखोरांनी गद्दारी केली. या मिंद्याला आव्हान आहे की धनुष्यबाण पेलून दाखव. पहिले तुझी दाढी खाजव आणि नंतर धनुष्यबाण उचलून दाखव, असा जोरदार हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी केला.
या हरामखोरांनी शिवसेनेची गद्दारी केलीच, पण shivsena चोरण्याचा जो एक प्रकार जो मिंधे करतोय, धनुष्यबाण अरे पेलून दाखव, माझं आव्हान आहे, पेलून दाखव. मिंद्यानी आधी त्याची दाढी सांभाळता येते का बघावं आणि त्याच्यानंतर शिवधनुष्य उचलावं. मिंदे ते मिंदेच, पण shivsena फोडण्याचं आणि shivsena चोरण्याचं पाप हे या गद्दारांनी केले. आणि ज्या गद्दारांनी हे पाप केलं त्यांच्या टोळीत हा आत्ताचा इथला जो आपण निवडून दिला तो गद्दार त्यांना सामील झालेला आहे. हा गुन्हा आहे, हे पाप आहे आणि या गुन्हेगाराला क्षमा करता येणार नाही. या पाप्याला, या गद्दाराला नुसता गद्दार म्हणून सोडून नाही देता येणार. एक तर माझ्या माहितीप्रमाणे या गद्दाराला आता तिकीटच मिळणार नाहीये, कारण काय तोंडाने फिरणार. कपाळावरती गद्दारीचा शिक्का बसलेला आहे, तीच तुमची निशाणी आहे. धनुष्यबाणी निशाणी नाही, तुमच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ही तुमची निशाणी आहे. आणि जर तुम्हाला थोडी जरी लाज असेल तर घरामध्ये बसा आणि निर्लज्ज असाल तर गद्दारीचा शिक्का कपाळावरती मारून तुम्ही जनतेत फिरून दाखवा. हा गद्दार आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.